रेल्वेचा प्रवास करताना नियम न पाळल्यास अनेक प्रकारचे दंड भरावे लागतात, हे आपण ऐकले असेल. मात्र रेल्वे डब्याच्या वरती चढल्यानंतर पोलीस कोठडी आणि न्यायालयीन दंडाला देखील सामोरे जावे लागते. याचा प्रत्यय नाशिकच्या नांदगाव रेल्वे स्थानकात आले असून प्राण वाचले मात्र दंडाला सामोरे जावे लागण्याची घटना घडली आहे. नाशिकच्या नांदगाव रेल्वे स्थानकावरती कृषीनगर व महानगरी एक्सप्रेस उभी असताना एक माथेफिरू व्यक्ती रेल्वेच्या डब्यावरती चढला आणि इकडे तिकडे चालू लागला. याच गाडीवरून त्याने स्थानकात उभ्या असलेल्या दुसऱ्या महानगरी एक्सप्रेसवरही उडी मारली. यावेळी ओव्हरहेड वायर अगदी जवळच होती. उच्च दाबाच्या या वायरेला थोडाही स्पर्श झाला असता तर त्याचा कोळसा झाला असता. मात्र रेल्वेच्या इलेक्ट्रिक विभागाचे प्रमुख संदीप पाटील यांनी प्रसंगावधान दाखवत तात्काळ ओव्हरहेड वायरचा विद्युत पुरवठा खंडित केल्याने त्या माथेफिरू व्यक्तीचा जीव वाचला. यावेळी रेल्वे स्थानकावरती उपस्थित असलेल्या रेल्वे पोलिसांनी त्याला रेल्वेच्या डब्यावरून खाली खेचले आणि ताब्यात घेतले. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या विचारपूस केली असता बिहार राज्यातील गया जिल्ह्यातील रहिवासी असून राजेंद्र सिंग वयवर्ष 28 असे नाव व पत्ता सांगत प्रवासादरम्यान जनरल डब्यातून दुर्गंधीयुक्त वास येत असल्याने मोकळ्या हवेत प्रवास करण्याच्या नादात रेल्वेगाडीच्या टपावरती चढल्याची माहिती दिली. मात्र रेल्वेच्या ओव्हरहेड वायरजवळ तो फिरत असताना स्थानकातील अनेक जणांनी आपले जीव मुठीत धरले होते. मात्र रेल्वे पोलीस प्रशासनाच्या सतर्कतेमुळे 28 वर्षीय राजेंद्र सिंग यांचे प्राण वाचले असले तरी त्यांनी केलेले कृत्य हे दंडनीय आहे. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी सदरील व्यक्तीस ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 1000 रुपयाचा दंड ठोठावला आहे. घटना घडली त्यावेळेस माथेफिरू असावा असे अनेकांचा गैरसमज झाला. मात्र तो चक्क तिकीट काढून नाशिकला जाणारा प्रवासी असून रेल्वे गाडीतील दुर्गंधीमुळे शुद्ध हवा खाण्यासाठी रेल्वे डब्याच्या टपावर चढल्याचा प्रकार अखेर समोर आले आहे.